आज आपण instant rava uttappa बघणार आहे, जे की पटकन होते आणि वेळ न लागता कमी तेलामध्ये. तर ब्रेकफास्टला तुम्ही हे यूज करू शकता किंवा कोणी येणार असेल तर नाश्त्यासाठी सुद्धा किंवा मुलांच्या टिफिनवर सुद्धा देऊ शकता. एकदम बेस्ट ऑप्शन आहे. तर चला पटकन रेसिपीकडे वळूया. इथे मी इथे मी दोन वाटी रवा घेतलेला आहे. तर या रेसिपीसाठी आपल्याला बारीक रवा घ्यावा लागेल. तर बारीक नसेल तर जाडही चालेल. तर मिक्सरला आपण फिरवू, त्यामुळे तो बारीक होऊन जाईल. तर इथे मी दोन वाटी रवा घेतला, त्यामध्ये एक वाटी दही घ्यायचं आहे. दही हे आंबट असायला पाहिजे. तर याला आपण आता मिक्सरला फिरवून घेऊया. बघू शकता मिक्सरला फिरवून झालेला आहे आणि हे आता जाडसरच आहे. तर यामध्ये थोडंसं मी पाणी टाकून पुन्हा एकदा मिक्सरला फिरवून घेते. तर आता हे खाली सगळं बसलेलं आहे, त्यामुळे एकदा स्पॅच्युलानी त्याला चांगलं सगळं एकजीव करायचं, नाहीतर हे खाली बसलेलं आहे आणि वरती पाणी जर मिक्सरला फिरवलं तर ते बाहेर येऊ शकते. त्यामुळे एकदा मिक्स करायचं आणि पुन्हा मिक्सरला फिरवून घ्यायचं. बघू शकता मिक्सरला फिरवून झालेलं आहे. आता हे आपण एका गंजामध्ये टाकून घेऊया. तर छान असं बारीक झालेलं आहे आणि एकजीव होते जर अशा प्रकारे जर केलं तर, किंवा वाटीमध्ये तुम्ही असं मिक्स केलं दही आणि रवा तर ते एकसारखं मिक्स होत नाही. असं मिक्सरला नक्की फिरवा तुम्ही एकदा. तर अशा प्रकारे हे दिसत आहे. पातळ जरी दिरस दिसत असलं तरी ते दहा मिनिटांनी छान असं फुगल्या जातो रवा. आता हे जे मिक्सरचं पॉटमध्ये आपण काढून घेतलेलं होतं त्यामध्ये अर्धी वाटी पाणी टाकलं आणि सगळं छान असं पुसून वगैरे घेतलेलं आहे, म्हणजे ते वेस्टेज जाणार नाही. तर मी इथे साधारण दीड वाटी पाणी घेतलेलं आहे. एकदम परफेक्ट प्रमाण आहे. बघू शकता सगळं एकदा मिक्स करायचं. हां हां अशा प्रकारची कन्सिस्टन्सी आहे. जरी पातळ दिसत असली तरी याला आपण रेस्ट करायला ठेवणार आहे, त्यासाठी त्यामुळे ती थोडा रवा जो आहे चांगला फुगल्या जातो. आता आपण याला पाच ते दहा मिनिटासाठी रेस्ट करायला ठेवू. तोपर्यंत ही शिमला मिरची चिरून घ्यायची. बघू शकता शिमला मिरची ही मी ढोबळी मिरची म्हणतात, तर याला स्वच्छ धुवून बारीक चिरून घ्यायची. इथे गाजर घेतलेला आहे किसलेला, तर गाजर छान स्वच्छ धुवून छिलके काढले आणि त्याला किसून घेतलेला आहे, बारीक किस केला. नंतर इथे कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे स्वच्छ धुवून. नंतर इथे मी कांदा घेतलेला आहे बारीक चिरून. इथे मिरच्या घेतल्या, तर मिरच्या मी जास्त घेतलेले नाही आहे. मुलं जर खात असतील तर तिखटच टाका. मिरची जरी थोडीफार लागली तर मुलं मग खायला पाहत नाही, म्हणून मी इथे तिखटच वापरणार आहे.
आता बघू शकता दहा मिनटं झालेले आहे आणि रवा छान असा फुगलेला आहे. बघू शकत असाल तुम्ही, छान असं जे कन्सिस्टन्सी आहे बॅटरची, थोडी किन म्हणजे थोडी अशी जाडसर वाटत आहे. तर आपण आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊ. थोडी यामध्ये तुम्ही किंचित अशी साखरसुद्धा टाकू शकता, जर बॅलन्स करायचं असेल तुम्हाला चव तर. नाही टाकलं तरी चालेल, कारण की आपण दही टाकलेलं आहे म्हणून म्हटलं. पण मी टाकलेलं नाही आहे तरीसुद्धा छान झालेलं होतं. तरी मी इथं फक्त मीठ टाकून घेतलं आहे. आता आपण यासाठी आता तवा गरम करून घेऊया. मी इथे नॉनस्टिक तवा घेतलेला आहे. तुम्ही साधा तवा पोळी टाकतो तो सुद्धा तुम्ही इथे घेऊ शकता. तेल लावून घेतलं थोडंसं तेल, र तवा जो आहे छान असा तापलेला आहे. आता जे बॅटर होतं त्यामध्ये मी कोथिंबीर टाकून घेतली, मिक्स करून घेतलेलं आहे, कारण की वरून कोथिंबीर टाकली ते चांगली याच्यामध्ये मिक्स होणार नाही, त्यामुळे मी त्या बॅटरमध्येच जे आहे ना कोथिंबीर टाकली. नंतर मग त्यामध्ये एक चमचा जे आहे ना एक चमचा बॅटर घेतलं आणि ते तव्यावर जे आहे ना पसरवलं. जास्त एकदम पातळ नसतो uttappa, जाडसरच असतो, त्यामुळे त्याला पसरवायचा नाही. मग थोडे कांदे, शिमला मिरची आणि गाजर टाकलेलं आहे किसलेलं आणि थोडंसं तिखट टाकलं. तुम्ही इथे हिरवी मिरची यूज करू शकता, पण मुलं खात असतील तर इथे तिखटच वापरा. थोडंसं तेल टाकलं आणि याला झाकण लावून एक वाफ घेतली एखाद्या मिनटाची. आता बघू शकता एक मिनटानंतर असा परफेक्ट uttappa तयार आहे. याला दुसऱ्या साईडने शिजवण्याची गरज नाही, भाज्या कच्च्याच छान असतात, हेल्दी असतात. तर इथे दुसरासुद्धा uttappa मी तयार करून घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही. तुम्हाला जर पुन्हा पाहायचं असेल तर बॅक करून पाहू शकता. जर व्हिडिओ मोठा झाला तर तुम्ही बघत नाही, त्यामुळे मी तो काही दाखवलेला नाही. तर याला तुम्ही सॉससोबत खाऊ शकता मस्तपैकी. कोणी आलं असेल नाश्त्याला पटकन असं रेसिपी बनवता येते, मुलांना टिफिनवर देऊ शकता, एकदम झटपट होते. आणि असे जर मुलांना भूक लागली असेल तर पटकन बनवता येते, घरच्याच साहित्यामध्ये हे होतं. तर नक्की ट्राय करा आणि रेसिपी करून बघा, मुलं खूप आवडीने खातील हे माझी गॅरंटी आहे. तर बघू शकता खूप यम्मी असं हेल्दी सगळं कच्च्या भाज्या आहेत. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन वि रेसिपीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत टाटा, बाय बाय, नमस्ते अँड टेक केअर. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.